हा हा
गिफ्ट कुठे आहे मालक पण?
कुठे गिफ्ट?
कसलं गिफ्ट?
गिफ्ट दिल्याशिवाय तसा मोबाईल आपलं हे करायचं.
कसलं गिफ्ट? कसलं पण?
गिफ्टच नाही.
गिफ्ट नाही मग तसा केक कापून देईन का मी?
गिफ्ट घ्या चला, माझ्या मामाची इच्छा.
अरे पण कसलं गिफ्ट? गिफ्ट वगैरे काही नाही आपल्याकडे.
कसलं गिफ्ट म्हणजे?
anniversary होय.
ते केक आणलाय तेच कुठून मेहरबानी ना बघा.
जर गिफ्ट जर नाही दिसलं मला तर मी केक कापूनच देणार.
घ्या मग गिफ्ट चला.
पण कसलं? हा
तुम्ही दोघं बघून घ्या, जावई मामा.
मला काय माहित नाही, तसा केक कापायचा नाही.
नाही, गिफ्ट वगैरे काही नाही आपल्याकडे. केक आणला तेच मेहरबानी म्हणा.
ते केक माघारी घेऊन जा.
हा कुठून?
तसा केक कापायचा नाही बरं का आधी.
हा गे हा म्हणजे असं असतंय का कुठे? केक आणलाय कुठून
ते
तसा मी
घरी?
केक बघून माझ्या तोंडात पाणी सुटायला, घ्या पटकन.
नाही नाही अजिबात केक तसा कापून देणार. केक माघारी घेऊन जाईन ना बरं का मी.
मग आणलाय कशाला मग?
आणलाय पण आणून तर मीच दिला, मीच आणायला लावलाय, मी घ्यायला लावलाय, पण गिफ्ट कुठे ते ध्यानात आहे का?
गिफ्ट नाहीच आहे ना पण आणायचं कुठून?
ते ध्यानात आहे का?
तुमच्या ध्यानात आहे.
आता एवढ्या उशिरा कुणी ठेवलाय गिफ्ट तुम्हाला?
एवढ्या उशिरा नाही, पण मला गिफ्ट दिले. तू माझ्या भाषेला गिफ्ट देत नाही.
काय मन बघितलंय बघा, गिफ्टच आहे.
दे मग.
काय गिफ्ट मन तरी काय बघितलं हे का गिफ्ट? हा
काय
काय
जेवढी आपली हैसियत आहे तेवढं आणलंय बघा. त्यात काय असेल ते तुझं.
जे आहे ते आहे, पण काय आहे ते बघा.
हा
बघू आता काय देतोय ते.
हो.
थांब थांब, आधी खोलायच्या आधी सांग. नाराज होऊन खोलतीस का खुश होऊन खोलतीस?
खुश होऊन तुम्हाला दिसेना का तोंडावर?
काय ओपन करायली?
अरे तुझ्याकडे दे. कसं का बंद
अरे मी नाही बाबा घेत, तिलाच आणलंय.
कॅडबरीचा बॉक्स आहे काय? काय कॅडबरीच्या बॉक्स मध्ये दुसरं
ए, जेवढे आपल्या जेवढे आपली ऐपत आहे सध्या तेवढे आणली. भविष्यात जे काय होईल ते.
मोबाईल आणला काय? अरे रे रे
<laughs>
मोबाईलच्या बॉक्स मध्ये
काय कॅडबरी?
मोबाईलच्या बॅग्स मध्ये कॅडबरीचं गिफ्ट आहे.
अरे रे, मला वाटतं खरंच मोबाईल आहे, खरंच ना.
मला तसंच वाटलं ना आधी, खरंच मोबाईल आहे.
काय वाटलं आता? आता खरंच खरंच खरंच
आता काही नाही वाटलं तरी चांगलं वाटतंय. नाही खरंच चांगलं वाटतंय तरी पण, कारण एवढं पण वाटतंय ना.
पण एवढ्याचे गिफ्ट भागतच नाही. नाही भागत, अजिबात नाही भागत.
जेवढे आपले हैसियत आहे तेवढं आणलंय बघा.
भारी, एवढंच लई झालं माझ्यासाठी, खरंच लय झालं, खरंच लय झालं.
खरंच. कॅडबरीवर तू भागून घेते.
<laughs> केक आहे ना.
केक आहे ना.
पण काय वाटतं तुला, काय वाटतं कुमार, एवढ्याशा गिफ्टवर तुला काय वाटतं? खरं सांग.
भविष्यात त्याच्यापेक्षा खरंच ते फक्त विवोच नाही तर अं, तिला आयफोन गिफ्ट करेल.
अरे विवो मध्ये काय आणलं ते दाखव की आधी. विवो मध्ये आणलं तो ये.
<laughs> नाही नाही, सध्या आणली कॅडबरी, पण भविष्यामध्ये फक्त तिला मोबाईलच्या बॉक्समध्ये कॅडबरी नाही तर प्रत्यक्ष मोबाईल घेऊन येईल.
मग खुश आहे ना?
कारण तिची साथ आहे आपल्याला,
बरं.
लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या जीवनामध्ये
कापायचं का आता?
अजून एक, अजून एक गिफ्ट, अजून
आता नाही, आता झालं तेवढंच आहे.
आ- आणखी असतंय का कुठे?
अजून अजून एक, अजून एक, एक माझ्यासाठी एक दे अजून.
आता एक दिलं तेच बस म्हणा. आणखी हा, आणखी एक बघ बर का, नक्की तू म्हणतोस म्हणून ना.
दे एक. हा दे. हा दे. हा नक्की. हा दे.
बर,
बघ आता, आता रिएक्शन बघ तुझी काय होती.
गिफ्टच नाही पण द्यायचं कुठून?
अरे दे दे, आहे आणलंस तू, मला माहिती.
अरे नाहीच आहे. अरे गिफ्टच नाहीये.
दोन गिफ्ट आणलेत मला माहिती.
आहे का? नाही म्हणतोय ना.
दे पटकन, दे पटकन.
अरे नाहीच आहे ना.
आणि मग तसा केक कापायचा.
आणि मग
माझ्या जोपर्यंत मला वाटत नाही का तसं गिफ्ट दिल्याशिवाय मी.
<laughs>
तुम्ही दोघं बघून घ्या, मला कॅडबऱ्या भेटल्या, मी चाललोय.
बरं ठीक आहे, पाहिजेच का?
हा, दे. हा.
काय म्हणणं तरी काय पाहिलं तुम्ही? बायकोसाठी नाही तर कोणासाठी रे?
दे.
ती घरदार सोडून आपल्या आई वडील सोडून आपल्याकडे आली आपल्यासाठी फक्त.
अरे बापरे, खरंच.
ठीक आहे,
आता ते बोल. आता बघू आपण ह्याच्यात काय.
ते केक खराब होईल तिकडे.
एक होऊ दे खरं, आधी गिफ्ट बघायचं महत्वाचं काय आहे. हा, फाड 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 फाड.
अरे अरे अरे, दुसरं नाही ना नंदपुरी दमणी फाडणार.
मोबाईल असणार आहे आता याच्यात शंभर टक्के.
मोबाईल नाही काय नाही तेव्हा त्यांनी त्यात कॅडबरी आणली म्हणजे ह्याच्यात मोबाईल आणला.
मोबाईल मोबाईल आहे. कितीच आहे?
कितीचा आधी आवडलाय का बघ.
खरंच लय आवडलाय. दिवसाच आहे.
नवाच आहे का पण का जुना आहे?
नवीन आहे, लगेच दिसतोय. ठीक आहे.
एकात कॅडबरी भरून आणल्या तर एकात मोबाईल आणला काय? आता तुला काय वाटतंय?
सगळं काही आपल्या बायकोसाठी.
तुला काय वाटतंय?
कितीच आहे?
तर फक्त मोबाईलच नाही, तिचे प्रत्येक हौस पूर्ण करण्याचं स्वप्न आहे आपलं.
का अजून पाहिजे का?
वाद झालं, एवढंच लय मोठं झालं.
मला बघायलाच लावलं.
एवढी खुश.
खरंच.
मोबाईल बंद आहे की चालू आहे पण?
अरे ते पण बघितलंच नाही.
<laughs>
डमी पीस आणलाय का? बघ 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 ओपन करून आहे का चालू
चालू आहे.
चालू आहे चालू आहे चालू आहे.
आहे ना? तू मोबाईल
उपास
उभा घेऊया. अरे एवढी खुशी झाली तिला की तिला तिची बोबडी सुद्धा वळून गेली, इतकी खुश झाली ती. आ?
काय म्हणती?
उपाय घेऊया. उपवास होता तिला मंगळवार, तिच्या खुशीच्या बाहेर मध्ये तिला मंगळवार म्हणून सुद्धा विसरली.
उपास
Thank you, thank you, thank you, thank you so much.
Dear
Husband, my hobby. किती आहे?
तुला किंमतचं काय करायचंय?
सांगा तर.
चांगला आहे ना, आवडला ना, बस.
हम्म.
तुझ्या अनमोल किमती पुढे त्या मोबाईलची किंमत काहीच नाही माझ्यापुढे, आहे की नाही?
हा बरोबर. किती आकार तयार आहे.
चला आता केक कापूया आपण.
चला क्या केक आपण कोणाला त्यांना बोलत नाही.
आहेत काय ते बाहेरच?
हम्म.
बोलून मग.